Hello friend, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हो का माझ्याकडे ना अचानक भाजी उरली, ताजी भाजी आहे पण ह्याला खायला कुणी नाही आहे आता. मग मी काय करायला आता हे ज्वारीच्या भाकरी करायला, ह्याच्यामध्ये पुरेसं मीठ टाकायचं, आपल्याला लागेल तेवढं मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये आता ही भाजी टाकायची. आता आपण पाणी जिथं घालतो तिथं ही भाजीच घालायची. हो का? आणि हे तिंबवून घ्यायचं चांगलं भाजी टाकून. वाटोळं करायचं नाही, आता आपल्याला थालीपीठ करायचं नाही आहे, तर हे ज्वारीची भाकरी करायची तिंबून चांगलं पीठ, ह्याच्यामध्ये चांगलं तिंबायचं पीठ. आपण ज्वारीची भाकरीचं कसं पीठ तिंबतो दोन्ही हाताने तसं तिंबायचं. आता माझ्याकडे धरायला कोणी नाही आहे व्हिडिओ, म्हणून मी त्यात नाव म्हणून मी तुम्हाला असे दाखवायले. आता बघा मी तिंबून दाखवते, व्हिडिओ धरायला लावते मी. इथं टोचणी. आता हो का हे पीठ तिंबून घ्यायचं असं दोन्ही हाताने तिंबायचं, मी दाखवते तुम्हाला, थांबा. आता हो आपण भाकरीला कसं पीठ तिंबतो ना त्याप्रमाणे तिंबायचं असं. मला एकाच हाताने येते, तुम्ही दोन्ही हाताने पण तिंबू शकता. आणि ह्याची भाकरी करायची आपल्याला ज्वारीची भाकरी करतो तसं, आणि तूप लावून खायचं. भाजीमध्ये खूप शेंगदाण्याचं कूट होतं, तेल होतं, मग ती खायला नाही कुणीच नाही आहे. तर आता मी ही करणार आहे आणि हे चुका आहे ना, चुक्याची चटणी करणार आहे गोड, म्हणजे त्याच्याबरोबर ही चांगली लागते भाकरी. आता हो काय असं तिंबून घ्यायचं चांगलं. ही पण चटणीच राहिलेली आहे खोबऱ्याची, देवाच्या प्रसादाची. ती वाटोळं होईल ना, टाकून कशी द्यावी, खोबरा प्रसादाचं होतं, मारुतीचा नारळ होता त्याचं. हो का किती छान तिंबून घेतले पीठ बघा, आपल्या भाकरीला लागतं ना तसं पीठ तिंबायचं. आता ह्याचा गोळा तयार करायचा. हो का मी केलंय गोळा. आता तुम्हाला पातळ जाड कशी पाहिजे तशी करा. आता हे पीठ लावलं, ज्वारीचं पीठ आहे. आणि आता गॅस पेटवायचा.
हाताचं पीठ सगळं काढायचं असं चिटकलेलं. आता हो का अशी भाकरी करायची. ह्याच्यामध्ये काही घातलेलं नाही, भाजी आणि मीठ घातलेलं नाही. भाकरी पण छान होती बरं, ज्वारीचीच आहे ही भाकरी फक्त. जाड पातळ तुम्हाला लागेल तशी करा. मी छान भाकर केली आणि मोठी केली मुद्दाम, थोडा उंडा मोठा झाला होता ना माझा. असं पण करू शकता बरं का, असं थापून सुद्धा. आता हो का गॅस तवा गरम ठेवला, आणखीन गरम झालेला नाही. तुम्ही तवा गरम झाल्याशिवाय भाकरी टाकली तर ती भाकरीवरून उडती आणि फुगत नाही आणि चांगली पण भाजत नाही बरं का. मग आता हे भाकरी टाकताना तुम्हाला दाखवते मी. आता भाकरी ही वरी टाकायची ना, तो का तवा गरम झालेला नाही. न तवा गरम होता जर वरी भाकरी टाकली तर तुटती आणि पचत नाही चांगली, भाजत नाही ती चांगली. आता हे गरम झाल्यावर भाकरी टाकताना तुम्हाला दाखवते. आता हे बघा भाकरी चांगली भाजली हो का, हे मग मागून सुद्धा छान भाजली. आता ना ह्याला गॅस बारीक केलेला आहे. आता इकडे गॅस पेटवलाय त्याला भाजायला. हो का, भाकरी फुगून चांगली येते बरं काही, चांगली ज्वारीची भाकरी कशी फुगती नाही हो का फुगायला, हो का छान फुगून येते, छान भाजायची. ह्याला तूप लावायचं आणि सर्व करायचं, जसं आपण थालीपीठ खातो ना तशी लागते बरं का ही भाकरी. हो का. आता इकडे पण भाकरी हो का थापून ठेवली मी. भाजी होती मग त्याला खायला गिऱ्हाईक नव्हतं माझ्याकडं कोणी, म्हणून अशी भाकरी केली. छान भाजायची, खरपूस खरपूस भाजायची एकदम. हो का किती खरपूस छान भाजली बघा बरं. हो का आता बंद करायचा गॅस. हो का छान भाजली माझी भाकरी. तुम्हाला जर मी भाजी टाकून केलेली भाकरी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ज्वारीची भाकरी कशी वाटली, भाजी टाकून तयार केलेली. धन्यवाद.